महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अवकाळी नुकसान शेतकऱ्यांचे भरपाई मात्र मृतांच्या नावावर, खांब्यात तलाठ्यांवर गंभीर आरोप, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. खांबे परिसरात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असताना नुकसानग्रस्तांना मदत न मिळाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे प्रत्यक्ष पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना डावलून काही ठिकाणी मृत किंवा इतरांच्या नावावर भरपाई मंजूर झाल्याचे आरोप होत आहेत. या कथित गैरप्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून संबंधित तलाठ्यांविरोधात तहसील कार्यालयात लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी शेतकरी करतात. दरम्यान प्रशासन यावर काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले.
सांगा ना.
मी संतोष राजाराम इरले, राहणार खांबा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. अतिवृष्टीच्या या लि- लिस्टानुसार मी मा मॅ- पटवाडी मॅडमकडे गेलो तर पटवाड्या मॅडमला म्हणलो, अर्ध्या लोकांचं नाव आलं ना अर्ध्या लोकांचं का म्हणून नाही आलं? तर मॅडम म्हणाली का जे पाठवलून ते बरोबरच आहे. तर ते सांगते ग्रामपंचायतीची अं, कमजोरी आणि ते म्हणते का मी तुम्हाला जो वाटते तो तुम्ही क करा असं पटवाडी मॅडमला म्हणे म्हणा म्हणाले. ग्रामपंचायतीचे ऑपरेटर वगैरे विचारलो मी तर हे लिस्ट मी आम्ही पाठवलून म्हणतात. अशी हे अ, फसवणुकी काम करून राहिले आणि कास्तकारायला का नाही वारंवार त्रास देऊन राहिले.
का मागणी काय?
मागणी आमची काय आहे का अतिवृष्टीमुळे ज्या कास्तकाराची नुकसान झाली, ज्या ज्या माणसाची नुकसान झाली त्याला त्वरित भरपाई द्यावा हीच आमची मागणी आहे.
माझे नाव रुपेश नंदलाल दकणे, राहणार खांबा. शेतकरी अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे ज्यांना आर्थिक नुकसान मिळायला पाहिजे होतं त्यांना मिळालेले नाही आहे. आणि आज आम्ही तलाठी मॅडमकडे गेलेलो होतो सर्व शेतकरी, पण आर त्यांना विचारायला तर ते म्हणत आहेत की आम्ही ला जी यादी ग्रामपंचायतनी दिली तीच यादीवर आम्ही पैसे टाकलेले आहेत. आणि ग्रामपंचायत म्हणत आहेत की आम्ही ग्रामपंचायतला विचारण्यात आलं तर ग्रामपंचायतचे कर्मचारी म्हणत आहेत की आम्हाला जी यादी आम्ही ती जे अर्ज दिलं होतं ते सर्व अर्ज आम्ही तलाठी मॅडमला दिलं, तर आज आम्ही जायचं कुठं? हा एक सर्वात शेतकऱ्यांकडे प्रश्न आहे. जर तलाठी मॅडम जर आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत असतील तर आता आम्ही तहसीलदार यांना निवेदन देत आहोत आणि त्यांच्या जे कोणी कारवाई जे अधिकारी जर अशा प्रकारे जर शेतकऱ्यांना कुठंतरी डावलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी ही विनंती.